माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय 34, विष्णू ब्रह्मदेव विवाद, कालभैरवाची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. अगस्त्यने कार्तिकेस विचारले, कुमारा, कथा श्रवणाने पातकी निर्दोष होतात अशी फलश्रुती सांगितली जाते. असे असताना ते अधोगतीला का जातात? कार्तिकेय म्हणाला, हे मुने, तुम्ही योग्य प्रश्न विचारलात. पुण्यकथा ऐकल्याने मनुष्य दोषमुक्त होतोय खरे, पण या गोष्टीवर लोकांचा सहजासहजी विश्वास बसत नाही. पुण्यकथा ऐकल्यावर त्यातून योग्य तो बोध घेऊन मनुष्याने स्वतःमध्ये असलेले दोष घालविण्यासाठी सतत सतत प्रयत्नशील राहिले पाहिजे. अंतःकरण शुद्ध ठेवले पाहिजे. द्वैतभावाने निवारण केले पाहिजे. मनाने नीट विचार करून स्वहितार्थ सन्मार्गाने चालले पाहिजे. धर्मावर, साधू संतांच्या वचनांवर दृढ श्रद्धा ठेवली पाहिजे. पण तसे होत नाही. कथा लोक ऐकता विसरून जातात. हेच त्यांच्या अधपतनाचे मूळ कारण होय. दुधामध्ये मीठ पडावे तसे मन संसार चिंतेने नासून जाते. एका अवगुणाने लक्ष्मी निघून जावी तसे सारे पुण्य अश्रद्धेने नष्ट होते. अगस्त्यने विचारले, कुमारा, काशीमध्ये कालभैरवाची मूर्ती तो कसा उत्पन्न झाला सांगाल का? तर कार्तिकेय म्हणाला, एकदा मोठे नवल घडले. महामायेने ब्रह्मदेव विष्णू या दोघांनाही भूल पाडली. त्यांच्या मनात अहंकार उत्पन्न झाला. या विपरीत बुद्धीने भलतेच घडले. श्रेष्ठत्वावरून त्या दोघांमध्ये भांडण झाले. श्रीहरी ब्रह्मदेवाला म्हणाला, तू स्वतःचा मोठेपणा मला सांगू नको. मीच करता करविता, मीच परब्रह्म, मीच या विश्वाला अंतर्बाह्य व्यापून. माझ्याहून श्रेष्ठ कोण? तुझी उत्पत्ती कोठून आली ते मला माहीत नाही. ब्रह्मदेव म्हणाला, हे विष्णू, तू कृथावल्कना करू नको. मी सृष्टीची उत्पत्ती केली. मीच सृष्टीचा अदृश्य सूत्रधार. ही पृथ्वी, सूर्यादी ग्रह, नक्षत्रे, पुण्यक्षेत्रे, त्रैलोक्य, स्थूल सूक्ष्म, क्षर अक्षर, पंचमहाभूते, चतुर्विध जीवकोटी ही सर्व माझीच रचना. मी तत्वस्वरूप, मीच पूर्ण ब्रह्म, मीच ईश्वर. विष्णू म्हणाला, दैत्यांनी तुझ्या हातातील वेद चोरून नेले. त्यांचा वध करून ते मीच तुला परत आणून दिले. मी जलरूप धारण करतो म्हणून तू स्नान करून सुचिरभूत होतो असे विसरू नकोस. ब्रह्मदेव म्हणाला, मी महायज्ञ करतो, त्यात तुझ्यासाठी हविर्द्रव्य अर्पण करतो, त्यामुळे तू पुष्ट होतोस. मी देवांना निर्माण करतो. यक्ष, राक्षस, गंधर्व, दिक्पाल सर्व लोक हे सर्व मी उत्पन्न केले. विष्णू म्हणाला, या तुझ्या निर्मितीला मीच आधारभूत, तुझा भारही मीच वाहतो. अशा प्रकारे एकमेकाचे गुणे दाखवीत हे दोघे बराच वेळ भांडत होते. शेवटी हा वाद मौनानेच थांबला. रागाने दोघेही परस्परांचे बल धरून बसले. तेवढ्यात नारदांचे आगमन झाले. त्यांनी श्रीहरीला व ब्रह्माला वंदन केले. म्हणाले, तुम्ही असे गप्प आणि निष्क्रिय का? ब्रह्मकल्पाची संख्या पूर्ण झाली म्हणून तुम्हाला एकमेकाशी भांडण्याची विपरीत बुद्धी झाली. हा एक प्रकारे विनाश होय. म्हणून तुम्ही बद्रिकाश्रमात जा. तेथे महान तपस्वी मुनी आहेत. तुम्ही त्यांना विचारा, तेच तुमच्यापैकी कोण श्रेष्ठ ते निश्चित सांगू शकतील. नारदाचे म्हणणे मान्य करून हरी आणि विधाता बद्रिकाश्रमात गेले. तेथे वैशिष्ठ, वामदेव, अत्री, मार्कंडेय, दधीची, पिप्पलाद, बकलाभ्य, मरीची आदी अनेक तपोवृद्ध ब्रह्मज्ञ ऋषी बसले होते. त्यांनी हरी आणि ब्रह्मदेवाला साष्टांग नमस्कार केला. तेव्हा विष्णूने विचारले, हे मुनिश्रेष्ठी, तुम्ही कोणाला वंदन केलेत? ऋषी म्हणाले, तुम्ही दोघे वंद्यच आहात. विष्णूने विचारले, तुम्ही सर्वजण महान तपस्वी आहात, तुम्ही ब्रह्म साक्षात्कार आहात, तरी मी आणि विधाता यांच्यामध्ये कोण ब्रह्मरूप ते सांगा. ऋषी म्हणाले, जे असंख्य ब्रह्मांडे घडवितो मोठो, ज्याचे सामर्थ्य लीला कर्तृत्व अगम्य, तो निर्गुण निराकार शिव हाच परब्रह्म. त्याच्या योगमायेने तुम्हाला भुलवले म्हणून तुम्हाला सत्य काय ते लक्षात येत नाही. ते ऐकून विष्णूला राग आला. तो म्हणाला, शिव हाच परब्रह्म कशावरून? तुम्ही आजन्म तपश्चर्या केलीत, पण अजूनही तुम्हाला ब्रह्मतत्व कळले नाही, असे खेदाने म्हणावे लागते. विष्णू तत्व सोडून तुम्ही शिवतत्वाची थोरवी काय करता? मार्कंडे म्हणाले, असंख्य प्रलय झाले तरी जे अचल असते तेच ब्रह्मतत्व अर्थात शिवतत्व असे वेदांनी सांगितले. ब्रह्मतत्व सर्वत्र अंतर्बाह्य व्याप्त, तेच महदादी तत्वांचे सृष्टीचे उत्पत्तीस्थान. वेदांपासून शास्त्रे, पुराणे, ज्ञान, ध्यान, मंत्र निर्माण झाले, ते तुम्हाला मान्य आहे का? वेदांमध्ये भूत, भविष्य, वर्तमान असे सर्वत्र सांगितले. तेच तुम्हाला ब्रह्मनिरूपण करतील, म्हणून तुम्ही वेदांकडे जा. त्यांनी तुम्ही ब्रह्मरूप आहात असे लिहून दिले तरच आम्ही ते मान्य करू. तेव्हा हरी आणि विरंची मेरू पर्वताच्या ईशान्येस वसलेल्या वेदपुरीस गेले. ब्रह्मदेवाने वेदांना विचारले, आमच्यापैकी कोण ब्रह्म सांगा. वेद म्हणाले, शिव हाच परब्रह्म. त्याच्या इच्छेनेच महदादी मायेने तुम्हा दोघांना उत्पन्न केले, सृष्टी कार्यास लावले. तुम्ही दोघे त्या शिवाच्या आज्ञेनेच कार्य करता. त्यांचा निर्वाळा ऐकून ब्रह्मदेवास राग आला. तो म्हणाला, तुम्ही शिवाला ब्रह्मरूप म्हणता, याचेच आम्हाला मोठे आश्चर्य वाटत आहे. तुम्हाला काही कळत नाही हेच खरे. वेद म्हणाले, आम्हाला काही कळत नसले तरी तुम्ही परब्रह्म नाही हे आम्ही नक्की सांगू शकतो. तुमचा आमच्यावर विश्वास नसेल तर तुम्ही आमचा जनक प्रणव यालाच विचारा. तेव्हा हरी आणि ब्रह्मा ओंकारापाशी गेले. तो त्यांना साक्षात शिवासारखा दिसला. ओंकार म्हणजे शिव, इच्छा, त्रिपदा, त्रिपदा म्हणजेच गायत्री. हरी ब्रह्माने तिला विचारले, आमच्यापैकी कोण ब्रह्मस्वरूप आहे? तिने उत्तर दिले, हे श्रीहरी, हे विधी, तुम्ही दोघे मायेपासूनच उत्पन्न झालेला आहात. मायेचा विलय झाला की तुमचा विलय होतो. परमानंद स्वरूप मायेच्या पलीकडचे आहे. ते एकमेव अद्वितीय अभंग. तेथे द्वैत भावनेला थारा नाही. शिव हाच परब्रह्म. त्याच्याच अधीन तुम्ही आम्ही समस्त विश्व आहे. मी तर त्याच्या मुकुटात असते, पण मलाही त्याच्या स्वरूपाचा थांग लागत नाही. तेव्हा आम्हीच साक्षात निर्गुण ब्रह्मस्वरूप असून तुला त्यातले काही कळत नाही. असे म्हणून त्या दोघांनी गायत्रीचा निषेध केला. श्रीहरी आणि विरंची यांचे उर्मट वर्तन शंकराला अजिबात सहन झाले नाही.
त्याने संतापाने आपला उजवा हात जोराने भूमीवर आपटला तेव्हा त्याच्या भुजदंडापासून अत्यंत उग्र स्वरूप असा महाकाळ म्हणजे कालभैरव उत्पन्न झाला. पिंगट जटा, कंठी रुंडमाला, कानात कुंडले, त्रिशूळधारी, तीन नेत्र असलेला महाबलवान अग्निसारखा धगधगीत असा तो कालभैरव फार भयंकर दिसत होता. त्याने शंकराला विचारले, मला कशासाठी उत्पन्न केले? माझ्यासाठी काय आज्ञा? शंकर म्हणाला, कालभैरवा, विष्णू आणि ब्रह्मदेव फारच अहंकारी झाले. ते परमपुरुषाला विसरले. त्यांनी ऋषींच्या वेदांचा, गायत्रीचा धिक्कार केला. त्या दोघांना तू शासन कर. शिवाज्ञेने भर कालभैरव पुरीस आला. तेथे विष्णू आणि विधाता वाद घालीत होते. कालभैरव त्या दोघांच्या मध्ये उभा राहिला. त्यांचे मस्तक 21 स्वर्गापर्यंत उंच होते. त्याचे पाय सप्तपाताळाच्याही खाली गेले होते. या दोघांनी त्याला विचारले, तू कोण? कालभैरवाने उत्तर दिले, जे त्रैलोक्यात वाद घालता त्यांच्यात मी निर्णय देतो. ते ऐकून दोघांना खूप आनंद झाला. ते म्हणाले, मग आमच्यात कोण श्रेष्ठ ते सांगा. कालभैरव म्हणाला, तुमचा वाद अगदी क्षुल्लक आहे. मी तुमच्यात न्यायाने निवाडा करीन. ब्रह्मदेवा, तू स्वर्गात जा, तेथे माझा मुकुट पाहून ये. नारायणा, तू पाताळात जा, तेथे माझे चरण पाहून ये. हे पाहून जो सर्वात आधी परत येईल तोच तुमच्यात श्रेष्ठ. त्याचे म्हणणे मान्य करून ब्रह्मदेव 21 स्वर्गांपर्यंत उंच गेला. विष्णू सप्त पाताळापर्यंत गेला. त्याला सर्वत्र भैरवच भरलेला आहे असे दिसले. तो आपल्या शक्तीला अनुसरून जेवढे खाली जाता येईल तेवढा गेला, पण भैरवाचे पाय दृष्टीस पडले नाही. त्यामुळे तो निराश झाला, थकून गेला. त्याला खोल पाताळात कमलासनात बसलेला गणपती दिसला. तो शंकराचे ध्यान करीत होता. विष्णूने त्याला विचारले, तू कोण आहे? ते काय करीत आहे? तो म्हणाला, मी पाताल कंद किंवा मुलकंद आहे. मी निर्गुण परब्रह्माचा अनुभव घेत आहे. या ठिकाणी हा अध्याय समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.